आज 25 मार्च, तर मार्केटमध्ये चांगली अपट्रेंड रॅली आलेली आहे आणि या मार्केटमध्ये आता इन्व्हेस्ट करू की नको किंवा मार्केट अजून फॉल होऊ शकतं का, मार्केट अजून डाऊन ट्रेंडमध्ये येऊ शकता का, असे लोकांचे क्वेश्चन आहेत. तर मला वाटतं की तुम्ही टेक्निकल ॲनालिसिस करून नक्की इन्व्हेस्ट करू शकता, कारण मार्केट आता बरंच रिकवर झालेलं आहे आणि या मार्केटमध्ये चान्स आहे इन्व्हेस्ट करायला. तर आपण थोडं सिम्पल टेक्निक बघूया आणि त्या सिम्पल टेक्निकनुसार काय तुम्हाला त्याच्यातून एक हिंट मिळेल की बरोबर आहे, मार्केट असं वर्क करतं आहे आणि आपण आता इन्व्हेस्ट करण्याची गरज आहे. तर मी चार्ट दाखवते तुम्हाला आणि चार्टनुसार तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर प्रत्येकाच्या ॲनालिसिसनुसार, प्रत्येकाने आपल्या आपल्या स्टडीनुसार Investment करा, रिस्क मॅनेजमेंट करा. प्रत्येकाची रिस्क मॅनेजमेंट वेगळी असते, त्याच्यामुळे मी इथे दाखवते असंच लगेच इन्व्हेस्ट करायला नका जाऊ. तुम्ही पण बॅक टेस्टिंग करा, तुम्ही ॲनालिसिस करा, स्वतःचा प्रॉपर स्टडी करा आणि मगच इन्व्हेस्ट करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की मी 22ची मुव्हिंग ॲव्हरेज आणि 50ची मुव्हिंग ॲव्हरेज यूज केलेली आहे आणि तिसरी जी पिंक दिसत असेल ती 200ची आहे. पण मी 22 आणि 50कडे ऑब्झर्व करा. तर 22च्या जिथे जिथे 22 मुव्हिंग ॲव्हरेजवरती सपोर्ट घेतलेला आहे तेव्हा तेव्हा कंटिन्युअस मार्केटवरती गेलेलं दिसत असेल. हे दोन ॲरो बघा, दोन ॲरोवरून समजेल तुम्हाला की मार्केट कंटिन्युअस अपट्रेंडमध्ये गेलेला आहे. आणि 1 मंथचा चार्ट आहे, जेव्हा मार्केटमध्ये मोठा फॉल आल्यानंतर मार्केट 22वरती सपोर्ट घेते 1 मंथच्या चार्टनुसार. तर इथे 1 मंथच्या चार्टनुसार इथे दिसत असेल 2019ची, एक मिनिट मी ॲरो करते, ही जी कॅन्डल दिसत असेल सपोर्ट घेतलेली, थोडं मार्केटवरती गेलं आणि नंतर मार्केटमध्ये फॉल आला. हा एकच सपोर्ट फेल गेलेला आहे, का तर कोरोनाची फेज होती इथे, त्याच्यामुळे. तर आपण अजून बॅकला बघूया कुठे सपोर्ट घेतला. इथे पण तुम्ही बघू शकता सपोर्ट घेतलेला आहे मार्केटने आणि मार्केट अपट्रेंडमध्ये गेलेला आहे. अजून बॅक टेस्टिंग करूया आपण, कुठे कुठे आपल्याला भेटते. तुम्ही पण स्वतः बॅक टेस्टिंग करा. इथे पण तुम्ही बघू शकता चांगला सपोर्ट घेतलेला आहे, ॲरोची कॅन्डल दिसत असेल, इथे पण आहे, इथे पण खूप चांगला सपोर्ट घेतलेला आहे मार्केटने आणि कंटिन्युअस रॅली आलेली आहे मार्केटमध्ये. तर इथे पण बघू शकता मार्केट कसं वर्क झालेलं आहे. तर अजून बँक निफ्टीमध्ये झालं, निफ्टीमध्ये पण सेम कंडिशन आहे, सेम टेक्निक आहे आणि जिथे जिथे सपोर्ट घेतला आहे तिथे तिथे तुम्हाला आता मी ड्रॉ करून नाही दाखवणार कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. प्रत्येक चार्ट आणि प्रत्येक स्टॉक जर तुम्हाला ॲरो करून दाखवायचं म्हटलं तर मी फर्स्ट तुम्हाला दाखवलेलं आहे 22वरती ॲरो करून.
कुठे कुठे सपोर्ट, इथे सपोर्ट दिसत असतील तुम्हाला. तर असे सपोर्ट घेतल्यानंतर मार्केट कसं वर्क करते त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर सेन्सेक्समध्ये पण सेम कंडिशन आहे, सेम स्ट्रॅटेजी आहे, काही चेंजेस केलेले नाहीत. जिथं सपोर्ट घेतलेला आहे 22 मुव्हिंग ॲव्हरेजवरती तिथून कंटिन्युअस मार्केट अपट्रेंडमध्ये रॅली आलेली आहे आणि आत्ता सध्या बघू शकता 22वरती मार्केट सपोर्ट घेत आहे आणि आपण या कंडिशनला काय ॲक्शन घेतली पाहिजे ते तुम्ही ठरवा, कारण प्रत्येकाचं ॲनालिसिस वेगळं असतं आणि रिस्क मॅनेजमेंट करूनच आपण इन्व्हेस्ट करणार आहेत. रिस्क मॅनेजमेंट न करता Investment करणार नाही. तर रिलायन्समध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता, रिलायन्समध्ये पण सेम कंडिशन आहे. तर आपण टाटा स्टीलमध्ये हीच स्ट्रॅटेजी यूज करून बघूया की कसं वर्क झालेलं आहे टाटा स्टीलमध्ये. तर तुम्ही बघू शकता मी इथे ॲरो केलेले दिसत असतील तुम्हाला. तर जिथं जिथं ॲरोनी सपोर्ट, सॉरी कॅन्डलनी सपोर्ट घेतलेला आहे तिथे कंटिन्युअस अपट्रेंड रॅली आलेली आहे. हा सपोर्ट बघा, ही स्ट्रॉंग कॅन्डल होती, 111चा हाय होता या कॅन्डलचा आणि सॉरी 111चा नसेल, मी बघते कोण, 109 म्हणजे 111 आपण म्हणू शकतो, 109.30. तर इथे सपोर्ट घेतलेला आहे आणि कंटिन्युअस मार्केटवरती गेलेला आहे आणि आत्ता त्याच्यानंतर हा सेकंड सपोर्ट आहे. तर इथे पण आपण आपल्या ॲनालिसिसनुसार एक ॲक्शन घेऊ शकतो, विचार करू शकतो Investment करण्याचा. तर अशा पद्धतीने कंटिन्युअस मार्केटमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे आणि इथे कोरोनाचा फेज असल्यामुळे मार्केटमध्ये एखादा फॉल येऊ शकतो कोरोनामध्ये, जसं की मुवमेंट बघितली असेल प्रत्येक चार्टची वेगवेगळी झालेली आहे. टाटा पॉवर बघू शकता, टाटा पॉवरमध्ये पण सेम कंडिशन आहे. टाटा पॉवरमध्ये सेम चार्ट आहे आणि बघा सपोर्ट घेतला, कंटिन्युअस रॅली आलेली आहे आणि त्याच्यानंतर 2023 नंतर 2025मध्ये आता टाटा पॉवरमध्ये सपोर्ट मिळालेला आहे. आणि प्रत्येक चार्ट तुम्ही ॲनालिसिस करा आणि त्याच्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर अशा पद्धतीने आता मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू की नको असा क्वेश्चन असेल तर ॲनालिसिस थोडं करा, बॅकटेस्टिंग करा. याच्या अगोदर मार्केटमध्ये फॉल आल्यानंतर मार्केटने नंतर सपोर्ट कुठे घेतला आणि मार्केट कसं वर्क झालं आहे. तर thank you. मी माझ्या ॲनालिसिसनुसार सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ॲनालिसिस हे कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.